तुम्ही सर्वांनी थंबनेल बघून व्हिडिओ क्लिक केला आहे म्हणून तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती देणार आहे. बघा, केस लहान असू दे किंवा मोठे असू दे, फक्त माझं एकच म्हणणं आहे की ते हेल्दी असले पाहिजे. Hair Fall हा शंभर टक्के प्रत्येकांना प्रत्येकांच्या कारणामुळे होत असतो, पण गळालेल्या केसांच्या जागी पुन्हा नवीन केस उगवले म्हणजे म्हणायचं की आपली हेअर रिग्रोथ आहे. तर तेच हेअर रिग्रोथची रेसिपी आज मी तुम्हाला शेअर करणार आहे, जी मी वर्षानुवर्षापासून ट्राय करते. लॉकडाऊनमध्ये मी पहिल्यांदा ही रेमेडी ट्राय केली होती आणि तेव्हापासून मी आत्तापर्यंत फॅन झाली आहे. काही नाही, रात्रभर आपल्याला फक्त कलौंजी म्हणजेच कांद्याच्या काळ्या बिया असतात त्या आणि मेथी हे दोन्ही समप्रमाणामध्ये भिजत घालायचे. त्याला छान मी वाटून घेतलेलं आहे. हे वाटत असताना त्यातलं पाणी त्यातच टाकायचं. त्यानंतर मी एक कांदा घेतलेला आहे आणि एक हे घेतलेलं आहे, केळी घेतलेली आहे आणि दही, हे सगळं टाकून आपण वाटून घ्यायचं. जर तुमच्याकडे फ्रेश ॲलोवेरा जेल असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता, पण माझ्याकडे फ्रेश नव्हता म्हणून मी पतंजलीचा वापरला. त्यानंतर मी याच्यामध्ये एरंडल तेल आणि खोबऱ्याचं तेल, पुन्हा माझ्याकडे इसेन्शियल ऑइल होता जे की आपलं टी थ्री ऑइल आहे. टी थ्री ऑइलमुळे काय होतं, आपला केसांचा जो कोंडा असतो तो कमी होतो. जर तो जर तुमच्याकडे ते नसेल तर हरकत नाही आहे, तुम्ही नॉर्मल आपलं कुठलाही ऑइल वापरू शकता. ठीक आहे, तर आता जेवढेही वस्तू मी वापरलेले आहे ना, ते कोंड्यासाठी, हेअर रिग्रोथसाठी, हेअर सॉफ्ट करण्यासाठी आणि बऱ्याचशा गोष्टीसाठी आपल्याला बेनिफिशियल आहे. आता जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहिजे असेल ना की ताई ह्यानी काय काय फायदा होतो, तर त्याचा मी खूप छान व्हिडिओ केलेला आहे आणि तो मोठा पण आहे. ठीक आहे, आता आपण हे छानपैकी आपल्या केसांचा गुंता काढून बाथरूममध्येच हे लावायचं, कारण घरामध्ये चिकट पडलं की तुमची आई किंवा तुमची सासू किंवा तुमची मम्मी ही तुम्हाला ओरडू शकते. ठीक आहे, त्यामुळे हे बाथरूममध्येच करायचं. सकाळी उठल्यानंतर सात वाजता मी ही रेमेडी फॉलो करते आणि आता ब्रश करून घेत आहे. ब्रश करायच्या आधीच लावलं होतं, म्हणजे आता घरातलं सगळं कामं आवरून घेणार आहे. चाळीस ते पंचेचाळीस मिनटं किंवा एक तास तुम्ही ठेवलं तरी हानिकारक नाही आहे. फक्त केसांना कॅरी बॅग किंवा शावर कॅप लावायला विसरू नका, कारण ते जर कडक झालं तर तुम्हाला काढणं डिफिकल्ट होईल. त्यामुळं तुम्ही हे करा. आणि सगळेच म्हणतात की आमच्याकडे वेळ नसतो, वेळ नसतो, काही नाही आहे. कामं करून हे लावण्यापेक्षा कामं करायच्या आधी ते लावायचं आणि घरातली कामं सगळी एक ते दोन तासामध्ये उरकून घ्यायची. जास्त वेळ जरी डोक्यात राहिलं तरी काहीच होत नाही, उलट आपले केस सॉफ्ट होतात आणि मला खरंच खूप फरक पडतो ह्यानं. मी महिन्यातनं दोन ते तीन वेळा तर शंभर टक्के ट्राय करते. जर तुमचा Hair Fall किंवा हेअर रिग्रोथ थांबली असेल, ठीक आहे, Hair Fall खूप जास्त प्रमाणामध्ये होत असेल तर तुम्ही नक्की एक वेळा फॉलो करा ही रेमेडी. आणि माझे जुने फॉलोअर्स आहेत ना, ते मला नेहमी सांगतात की ताई तुझ्या रेमेडीमुळे आमचे केस छान कमरेपर्यंत वाढले. सगळं करून झालं, अर्ध्या तासामध्ये घर झाडून पुसून झालेलं आहे. किचन कटा रात्री स्वच्छ होता. आता मी जेवीसाठी खाऊ तयार करते आणि एकीकडे मी माझा चहा पण करून घेते. चहा करत असताना कळालं की आपला गॅस गेलेला आहे, तर लगेच सिलेंडर चेंज करून घेतलेला आहे आणि आम्ही ब्लॅकमध्ये सिलेंडर घेतो. आणि नंतर लक्षात आलं की आपल्याकडे दळण पण नाही आहे, मग दळण पण टेकून आले, खालच्या फर्स्ट फ्लोअरलाच आहे. हे सगळं करेपर्यंत जेमीचं खाऊही तयार झालं होतं आणि आता त्याला ते थोडंसं गार करून मॅश करून त्याला दिलं. आता आमची चहाची वेळ आहे, तर त्याला मी शिकवलं आहे की जेवण आल्यानंतर जास्त हायपर एक्सायटेड व्हायचं नाही, पहिला खाली बसायचं, मग मी त्याला गुड बॉय म्हणते आणि मग तो जेवतो. नाही तर पूर्वी तो इतका उड्या मारायचा ना की बास, पण आपण सवय लावली की तो एकदम शांतपणे हे होतो. आता त्याला त्या त्याला मी दुसरीकडे बांधलेलं आहे आणि आता त्यांनी जी पॉटी वगैरे केलेली असते ना रात्रभरामध्ये, ते आता मी स्वच्छ करून घेणार आणि त्याचा पूर्ण एरिया त्याचं जे औषध आहे, म्हणजे मला एक कोलॅबरेशनमध्ये मिळालं होतं पेट्स अँड किड्स फ्रेंडली, तर त्याने मी ते एकदम छान धुवून घेते. पण सर्वात पहिला मी आता घर पुसून घेणार आहे. त्याला जिथं बांधलेलं आहे ना तिथे मी पहिला पुसून घेतलं आणि नंतर आता मी एकीकडचं पुसून घेणार आहे. तर कसं असतं आहे की मी माझं थोडंसं ना मॅनेजमेंट वगैरे केलं ना मी की माझं व्यवस्थित काम आवरतं, म्हणून मला अवघड असं काही जात नाही. बरेच लोकं म्हणतात की तू कसं काय मॅनेज करते हे सगळं, तर काही नाही, डोक्यात मी प्लॅनिंग फिक्स केलेलं असतात, त्यामुळे मला त्रास होत नाही त्या गोष्टीचा. एखादी गोष्टीमध्येच काही आली की मग टेन्शन घेण्यापेक्षा आधीच जर प्लॅनिंग असेल आपल्या घरातल्या कामांचं तर त्रास होत नाही. बघा आता त्याच पाण्याने मी पहिला स्वच्छ घासून घेतली आहे त्याच्या सुसूचं शिशीचं, त्यानंतर पुन्हा मी स्वच्छ पाण्याने त्याला हे करून घेणार, वायफरनी क्लीन करून घेणार. तर अशा पद्धतीने हे सगळं करेपर्यंत माझा एक तास होऊन गेलाच होता, पण हरकत नाही आहे. केसांना जास्त वेळ राहिलं की मी तुम्हाला सांगितलं की काहीही त्याचं हे होत नाही, त्रास होत नाही त्याचा, उलट आपल्या केसांसाठी फायदेशीर आहे. पण बऱ्याच लोकांना वेळ नसतो म्हणून त्यांना मी सांगते की एक तास किंवा पंचेचाळीस मिनिटं ठेवा. आता बघा हे क्लीन करणं एकतर खूप टास्कचं काम आहे, कारण की हे केसामध्ये चिटकून बसतं, त्यामुळे ना पॅनिक व्हायचं नाही आहे, पॅशन्स ठेवायचे. एक विचार करायचा की आपल्याला ह्याचा खूप छान रिझल्ट येणार आहे आणि कुठलीही रेमेडी फॉलो करत असताना ना आपण पॉझिटिव्ह माइंडसेटनी केलं की आपल्याला रिझल्ट त्याचा खूप छान इफेक्टिव्ह पाहायला मिळतो. तर सर्वात पहिला मी एक बकेट पाण्याने पूर्ण केसांमधलं ते जे लावलं होतं मास्क ते धुवून घेतलं, त्यानंतर मी शॅम्पूने धुवून घेतलं आणि आता कंडिशनर लावायची काहीच एक गरज नाही. तुम्ही पाहू शकता केस वाळल्यानंतर किती सुंदर ग्लॉझी आणि इतके छान झालेले आहेत ना. मी कधीच कुठलाच काहीच ट्राय करत नाही, मी बाहेरची केमिकल वगैरे प्रोडक्ट कुठलेही वापरत नाही. माझ्या सगळ्या फॉलोअर्सला माहिती आहे की मी सगळं होम रेमेडीज ट्राय करते. माझे केस ना कमरेच्या खाली म्हणजे गुडघ्याच्या जवळजवळपर्यंत आले होते, पण मी ते कट केले कारण की माझे ना खालनं डॅमेज झाले होते केस खूप जास्त, कारण इथे पाण्याचं प्रमाण जे आहे ना ते खूप खराब आहे आणि खराब पाण्यामुळे केस गळतात. मग ते केस गळाल्यानंतर पुन्हा रिग्रोथ हेअर होण्यासाठी मी अशा अशा गोष्टी फॉलो करत असते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, हेल्पफुल वाटला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. Thank you.